नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पुणे येथील जमियत उलेमाए हिंद व खिदमत सोशल फाउंडेशनची पूरग्रस्तांना मदत. तालुक्यातील आवार पिंपरी खासापुरी येथील पूरग्रस्तांना किराणा मालाचं वाटप. संकटात असलेल्या नागरिकांना मदत करणे आमचे कर्तव्य, खाजाभाई शेख.
तहे दिल से शुक्रगुजार हूँ अहले पिंपरी चिंचवड़ का कि उन्होंने जो है ऐसे हालात में उनके ताउन के लिए जो है किराना सामान के ज़रिए से इनकी मदद कर रहे हैं.
खऱ्या अर्थानं हे मदत करण्याची गरज आहे. हे मदत म्हणजे हे आमचं कर्तव्य आणि आमचं फर्ज समजतो.
नुकसान हो गया, घरों में नुकसान हुआ, उसकी वजह से किराना सामान में बहुत तकलीफें आ गई. इसलिए हमने और हमारी टीम ने, कुदलवाड़ी की हमारी पूरी टीम ने मिलकर जमीयत उलमा और खिदमत फाउंडेशन के साथ मिलकर आज ये राशन पहुंचाने के लिए अपने लेवल पे जो मेहनत कर पाए थे किए.
घरादारानं पाणी आलं, भांडी बासनं वाहून गेली, कपडे वाहून गेली, माणसाला बाहेर सुद्धा निघता आलं नाही.
इथं आज आम्हाला मदत आलेली आहे. महापुरामुळे सगळं घरात ही पाणी गेल्यामुळं पिंपरी चिंचवड आणि कुदळवाडी ह्या शहरातून मदत पोचलेली आहे भरपूर.
या बातमीचे प्रायोजक आहेत जगदंब ई बाईक शोरूम परंडा. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. 1 वर्ष warranty guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यात आलेल्या महापुरानं नदीकाठच्या गावातील शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाल्यानं त्यांना मदत करण्यासाठी सामाजिक संस्था पुढे येत आहे. परंडा तालुक्यातील नद्यांना आलेल्या महापुरामुळे नदीकाठच्या अनेक गावातील शेतकऱ्यांचे घरे पाण्यात बुडाली तर जनावरे वाहून गेली. अनेक जनावरे पाण्यात बुडून मेली. यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी पुणे पिंपरी चिंचवड येथील जमियत उलेमाए हिंद व खिदमत सोशल फाउंडेशनच्या वतीने परंडा तालुक्यातील आवार पिंपरी खासापुरी येथील पूरग्रस्त कुटुंबाला किराणा माल वाटप करण्यात आले. संकटात असलेल्या नागरिकांना मदत करणे हे आमचे कर्तव्य आहे, असे यावेळी खाजाभाई शेख यांनी सांगितले. पूरग्रस्तांना मदत केल्यानं पूरग्रस्त ग्रामस्थांनी आभार मानले. यावेळी पिंपरी चिंचवड येथील जमियत उलेमाए हिंदचे हाफिज जावेद हमजा, खाजाभाई शेख व खिदमत सोशल फाउंडेशनचे साजिद खान, हाफिज जुबेर, हाफिज खालिद, मौलाना गफूर, मौलाना हुझेफा यांच्यासह परंडा येथील मौलाना बिलाल, इरफान शेख, हाफिज करपुडे उपस्थित होते.
परंडा तालुक्यातील पूरग्रस्त नागरिकांना मदत करण्यासाठी आज खासापुरी येथील एका वस्तीवर जमियत उलेमा हिंद आणि खिदमत सोशल फाउंडेशन पिंपरी चिंचवड पुणे यांच्या वतीनं या ठिकाणी या पूरग्रस्त नागरिकांना किराणा साहित्य वाटप केलं जात आहे.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह। मैं तहे दिल से शुक्रगुजार हूँ अहले पिंपरी चिंचवड़ का कि उन्होंने जो है ऐसे हालात में जो बिल्कुल सैलाब ज़दा माहौल है और जहाँ पर जो है सैलाब की ज़द में कई सारे मकानात आ गए, जिसकी वजह से यहाँ के तमाम मकानात जो है पानी के अंदर जो है उनको नुकसान पहुँचा है, बहुत ज़्यादा नुकसान पहुँचा है। इसकी ज़रूरत को महसूस करते हुए अहले पिंपरी चिंचवड़ पूना वालों ने जो है अपने एतबार से माशाल्लाह यहाँ के गाँव वालों के ताउन के लिए जो है किराना सामान के ज़रिए से इनकी मदद कर रहे हैं। मैं यहाँ परंडा के जमीयत की तरफ से और हमारे जितने भी अहबाब यहाँ पर आए हैं उनकी तरफ से अहले पिंपरी चिंचवड़ पूना का दिल से बेहद शुक्रगुजार हूँ। अल्लाह ताला उनको जज़ाय खैर अता फरमाए।
म्हणजे आपण पाहताय की या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली होती खासापूर नंबर 2 परांडा तालुक्यामध्ये. आमचे या ठिकाणी स्थानिक जमियतचे मेंबर आहेत मौलाना बिलाल. मौलाना बिलाल यांच्या माहितीनुसार त्यांनी आम्हाला पिंपरी चिंचवड शहरामध्ये जमियतच्या मीटिंगमध्ये त्यांनी जी माहिती सांगितली आणि ते गरजवंतापर्यंत पोचली पाहिजे, जी मदत पोचली पाहिजे. आज या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरातून मोठ्या प्रमाणात जमियत उलमा हिंद आणि खिदमत सोशल फाउंडेशनच्या वतीनं आम्ही या ठिकाणी त्यांच्या माहितीनुसार आम्ही या ठिकाणी मदत घेऊन आलोय. आज पाहताय आपण या ठिकाणी पूर परिस्थितीमध्ये बरे घराचे घरं वाहून गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना खऱ्या अर्थानं हे मदत करण्याची गरज आहे. हे मदत म्हणजे हे आमचं कर्तव्य आणि आमचं फर्ज समजतो.
अस्सलाम वालेकुम, मैं साजिद खान, सोशल बॉयज़ फाउंडेशन का अध्यक्ष, पिंपरी चिंचवड़ से आज जमीयत उलमा हिंद के साथ हमारी भी टीम यहाँ मौजूद है यहाँ के लोगों की सेवा के लिए, कि जिस तरीके से पूरे महाराष्ट्र में ये चीज़ें मैसेज फैल रहा था कि मराठवाड़ा के इन हिस्सों में काफ़ी ज़्यादा बाढ़ आने से लोगों में काफ़ी परेशानियाँ फैली, काफ़ी दिक्कतों का सामना करना पड़ा लोगों को, और ख़ासकर जो खेतों में नुकसान हो गया, घरों में नुकसान हुआ, उसकी वजह से किराना सामान में बहुत तकलीफें आ गई. इसलिए हमने और हमारी टीम ने, कुदलवाड़ी की हमारी पूरी टीम ने मिलकर जमीयत उलमा और खिदमत फाउंडेशन के साथ मिलकर आज ये राशन पहुंचाने के लिए अपने लेवल पे जो मेहनत कर पाए थे किए, और सब लेकर के आज यहाँ पे यहाँ की इस गांव में और आसपास के कुछ गांव में राशन लेकर पहुंचे हैं बांटने के लिए. और इस काम को पूरा करने के लिए पिंपरी चिंचवड़ के जिन भी लोगों ने हम सबकी मदद की, हमारे तीनों संस्थाओं की, जमीयत उलमा हिंद की, सोशल बॉयज फाउंडेशन की और खिदमत फाउंडेशन, तीनों की, उन सभी का हम लोग हमारी पूरी टीम की तरफ से शुक्रिया अदा करते हैं.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझा अपरा सोमनाथ शिंदे, खासापूर नंबर 2.
ज्यावेळेस पूर आलता तर काय परिस्थिती निर्माण झाली?
सर, गावात घरादारानं पाणी आलं, भांडी बासनं वाहून गेली, कपडे वाहून गेली, माणसाला बाहेर सुद्धा निघता आलं नाही.
शेतीचं आणि घराचं पण नुकसान झालं.
शेतीची नुकसान झाली, घराची नुकसान झाली, माणसाची पळापळी झाली.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
मोहम्मद नशीर शेख.
इथं आज आम्हाला मदत आलेली आहे. महापुरामुळे सगळं घरात ही पाणी गेल्यामुळं पिंपरी चिंचवड आणि कुदळवाडी ह्या शहरातून मदत पोचलेली आहे.
संस्था नसून संपूर्ण भारतामध्ये ह्याचे कार्यक्षेत्र आहे आणि जमियतच्या मार्फत खूप सारे खैरचे आणि भलाईचे कामं केले जातात. त्यामध्ये कुठलीही जात धर्म बघितली जात नाही आणि कुठलाही फरक घेतला जात नाही आहे. सर्व जाती धर्मांच्या लोकांना घेऊन जेव्हा जेव्हा अशा परिस्थिती संपूर्ण भारतामध्ये निर्माण झालेल्या आहेत, भारतातल्या कुठल्याही ठिकाणी असू द्या किंवा महाराष्ट्रातील कुठल्याही ठिकाणी असू द्या, जमियत उलमा हिंद सर्वप्रथम आपल्या मदतीनुसार त्या जागेवर पोहोचते आहे. त्यानुसार आम्ही पण आमच्या पदाधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार आणि त्यांच्या सांगण्यानुसार जमियत उलमा हिंद पिंपरी चिंचवड या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे सहकारी इथं सगळे जमा झाले जात आहेत, गावकरी आहेत. आपण त्या गावकऱ्यांना पण विचारू शकता की कशा प्रकारे त्यांना आम्ही मदत केलेली आहे. धन्यवाद.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव विलास अंकुश जाधव, राहणार आवार पिंपरी. ह्या पूरग्रस्त भागामध्ये प्रथमतः तुम्ही आणलेली मदत आम्ही स्वीकारून तुमचं मी आभार व्यक्त करतो, कारण गावाला खूप नुकसान झालेलं आहे आणि तुम्ही एवढ्या लांबून आमच्यासाठी मदत आणली याबद्दल मी तुमचा धन्यवाद करतो.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आज जमीयत उलमा हिंद पिंपरी चिंचवड शहर की जानिब से हम जो सैलाब ज़दा इलाके थे परंडे के अंदर अवर पिंपरी इस गांव में आना हुआ है. यहाँ के पहले हमने हालात का जायज़ा लिया था. यहाँ के जो रहवासी है मुफ्ती बिलाल साहब, उन्होंने बताए थे कि सैलाब की वजह से काफ़ी तबाही हुई, लोगों का खेतों का काफ़ी नुकसान हुआ, पानी घरों में पहुंचा था, राशन की काफ़ी किल्लत है, जिसकी वजह से आज हम शहर पिंपरी चिंचवड जमीयत उलमा हिंद की जानिब से आना हुआ और यहाँ पर हमने ज़रूरतों के सामान लेकर लोगों की मदद करने की कोशिश की है.
रहमतुल्लाहि वबरकातुहू. जसे की आपल्या समोर जमियत उलमा हिंद पिंपरी चिंचवड तर्फे जे आवार पिंपरी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद या ठिकाणी आमचे येणे झालेलं आहे. त्यामध्ये परांड्याचे दारुल उलूम अल फलाचे मौलाना बिलाल साहेब यांच्यामार्फत आम्हाला माहिती मिळाली की ते खूप सारे गावं जे आहेत ते पूरग्रस्त झाले, ते पूरबाधित आहेत आणि लोकांना जे हे दुसरे किट जे राशनचे येऊन गेलेले आहेत, त्याप्रमाणे आम्ही पण इथे आलेलो आहे. पिंपरी चिंचवड मार्फत, जमियत उलमा हिंद पिंपरी चिंचवड मार्फत या गावात आमचं येणं झालेलं आहे आणि आम्ही किट या ठिकाणी वाटप करत आहोत.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.